श्रावण महिन्याचं आगमन आणि सणांची रेलचेल हे समीकरण जणू ठरलेलंच आणि याच सणांमध्ये सर्वांची उत्सुकता ताणून धरणारा सण म्हणजे दहीहंडी. दहीहंडीची खरी मजा घ्यायची असेल तर मुंबईसारखं दुसरं ठिकाण नाही. मुंबईच्या इमारतींचा गुरूर मोडायला अनेक गोविंदा पथके तयारच असतात आणि त्यातलंच एक म्हणजे वडाळा विभागातलं यश गोविंदा पथक. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर त्यांनी नऊ थरांचा पल्ला गाठून दाखवला. ही गोष्ट आहे संघर्षाची, बालगोपालांच्या मेहनतीची, अतोनात सरावाची आणि वडाळ्याच्या पहिल्या नऊ थरांची.
नमस्कार, अ, मी विवेक नाक्ती, यश गोविंदा पथकाचा माजी प्रशिक्षक आणि अ, माझे सहकारी श्री लोमेश यस पाटील, यश गोविंदा पथकाचे भक्कम आधारस्तंभ आणि आता ते सहप्रशिक्षकाची भूमिका बजावत आहेत. यश गोविंदा पथकाबद्दल सांगण्यापूर्वी मी अ, वडाळ्याचा इतिहास किंवा वडाळ्याच्या गोविंदाचा इतिहास सांगायला मला जास्त आवडेल. अ, पूर्वी साधारणतः आम्ही खूप लहान होतो, सात आठ वर्षाचे असताना आम्हाला जेव्हा गोविंदा समजायला लागला अ, तेव्हा वडाळ्यात अ, श्री गणेश स्पोर्ट क्लब याच अ, यांचाच एक गोविंदा तिकडे परिचयाचा होता. आम्ही लहान लहान मुलं त्यांच्या गोविंदात त्या साखळी पद्धतीमध्ये सह-, सहभागी व्हायचो. जागोजागी प्रसाद ठेवलेला असायचा, आम्ही त्या साखळी पद्धतीनेच तो प्रसाद, अ, भक्षण करायचो. खूप मजा यायची, सगळे लोक अंगावर पाणी उडवायची, गोविंदा रे गोपाळा करत, अ, आम्ही सगळे त्या साखळीमध्ये नाचायचो आणि काही मानाच्या ठरलेल्या हंड्या असायच्या आमच्यासाठी, तर त्या आम्ही फोडायचो आणि आम्ही हे सगळं असं फॉलो करत करत पुढे असं मोठं होत गेलो. अ, कुठेतरी कालांतराने त्या गोविंदामध्ये थोडासा खंड पडला आणि, अ, त्यांची जागा घेतली वडाळ्याच्याच, अ, शिवगणेश गोविंदा पथकाने. त्याच्यामध्ये शिवशंकर नगर आणि, अ, प्रामुख्याने गणेश नगरचे जे काही, अ, गोविंदा वीर उत्सुक होते त्या सगळ्यांनी मिळून एक, अ, गोविंदा रचना ठरवली आणि सहा थराचं पहिल्यांदाच वडाळा विभागातील सहा थरांचा पहिल्यांदा असं गोविंदा मनोरा उभा राहिला. वडाळ्यातील, अ, बीपीडी कॉलनी म्हणा किंवा एक आपल्यासाठीचा वरचा वडाळा किंवा दादर पूर्वाचा भाग म्हणा, त्या विभागात त्यांनी अक्षरशः नाव गाजवलं. आणि त्याच्यानंतर मग खऱ्या अर्थाने थोडासा वडाळ्यामध्ये गोविंदाचं स्वरूप आणखीन प्रोफेशनल व्हायला लागलं. कुठेतरी मग शिवशक्ती क्रीडा मंडळ जे कबड्डीमध्ये स्वारस्य दाखवायचं, त्यांच्यामध्ये मंदार भाऊ यांना थोडंसं त्याच्यामध्ये उमजायला लागलं. त्यांचेच मामा असलेले महापुरुष क्रीडा मंडळाचे सुधीर कीर यांना त्यांनी थोडं, थोडी त्यांना प्रेरणा दिली आणि त्याच्या प्रेरणेतून त्यांनी मग एक पाच थरांचा गोविंदा उभा केला. आणि मग ती टेक्निक वडाळ्यांसाठी खूपच अपरिचयाची होती, पण सगळ्यांना त्या टेक्निकने आपलंसं केलं. नवीन नवीन गोविंदावीर ज्यांना गोविंदाची आवड निर्माण झालेली ते त्यांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला. आणि मग साधारणतः अठ्ठ्याण्णव दोन हजारच्या सुमारास शिवशक्ती गोविंदा पथक हा प्रोफेशनल गोविंदा पथक म्हणून प्रचलित होऊ लागला. आणि मग आम्ही सगळेच जण म्हणजे आम्ही वडाळा पूर्व विभागातील गणेश नगर, शिवशंकर नगरातील जेवढे गोविंदावीर उत्सुक असायचे दहीहंडीमध्ये सहभागी होण्यासाठी, त्यांनी शिवशक्ती गोविंदा पथकात सामील होऊन सहा थर, सात थर, आठ थर या एकावर एक थरांच्या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन खूपच चांगल्या प्रमाणात गोविंदा आत्मसात करून घेतला. आणि खरोखरच आम्हाला सगळ्यांना अभिमान वाटेल की शिवशक्ती गोविंदा पथक वडाळ्याचा राजा यांनी त्यांचं वडाळ्याचं पहिलं आठ थरांचं स्वप्न पूर्ण केलं आणि कुठेतरी आमचा अंश त्या गोविंदा पथकात होता याचा आम्हाला खरोखर आजही अभिमान वाटतो.
तर सर, तुम्ही आता एवढं तुमची हिस्ट्री सांगितलं पूर्ण तुमच्या मंडळाची, तर साधारण तुमच्या मंडळाला सुरुवात कधी झाली, कोणत्या साली झाली?
शिवशक्ती गोविंदा पथकात सहभागी झाल्यापासूनच आमच्यातलेच काही लहान गोविंदावीर होते, त्यांना सुद्धा ती गोविंदाची आवड अशीच निर्माण होऊ लागली आणि विभागात लपून छपून घरच्यांचा मार पडेल म्हणून लपून छपून कुठेतरी ना तीन थर चार थर रचायचं असं ते कौशल्य दाखवू लागले. आणि कुठेतरी त्यांनाही ती खुणावू लागली की जी प्रोफेशनल हंडी असते की आज बाहेर गोविंदा जात आहेत तर आपण कधीतरी तसे होऊ का, पण तेवढा मोठं असं कधी स्वप्न पाहिलं नव्हतं, पण कुतूहल मात्र नक्की असायचं त्यांना. आणि मग दोन हजार तीन सालापासून या क्षेत्रात यश गोविंदा पथकाची स्थापना झाली आणि जवळपास त्याच विभागात असे थर लावत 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 त्यांनी मग दोन हजार पाच साली स्वतःहून एक जिद्द ठेवली की यावेळी आपण पाच थराचा गोविंदा करायचा. तर असं असताना विभागातीलच मनोहर सालावकर जे क्रीडाप्रेमी आहेत, वेगवेगळ्या क्रीडा प्रकारात ते सगळ्यांनाच मार्गदर्शन करतात, त्यांनी आमच्या बरोबर एक चॅलेंज केलं की पाच थर लावताय तुम्ही ठीक आहे, पण जर सहा थर लावू शकलात तर तुम्हाला मी ना बाहेर जाण्यासाठी ना एक गाडी आयोजित करून देईन आणि त्यानुसार तुम्ही मग बाहेर पण दहीहंडी फोडायला जाऊ शकता. आणि आमच्यासाठी ते खूप मोठं असं चॅलेंज हे दिलं त्यांनी आणि त्याबद्दल आम्हाला एक सगळ्यांना ओढ पण वाटू लागली, जिद्द वाटू लागली की हे आपण करूया म्हणून, हे जर ठरवलं तर आपण करू शकतो. मग आमच्यातलेच तेव्हाचे लहान बाळ गोपाळ महेंद्र महाडिक, रोशन खोत वगैरे सगळ्यांनी असं एकत्र येऊन असं जी एकदम जीव पणास लावला आणि म्हटलं ती जिद्द करूया आपण. आणि अक्षरशः त्या जागेवर सहा थर उभे करून अगदी सही सलामत ते खाली उतरून त्यांना दाखवले आणि हक्काने त्यांच्याकडे आमचं चॅलेंज भांडून मागून घेतलं आम्ही की आता आम्हाला तुम्ही ती गाडी स्पॉन्सर करा, आम्ही गोविंदा बाहेर काढतोय. आणि दोन हजार पाच साली यश गोविंदा पथकाचा पहिला प्रोफेशनल प्रकारे गोविंदा बाहेर पडला आणि त्या वर्षी सगळेच लहान लहान असल्या कारणाने जी काही हंडी मिळेल ती त्या मानाच्या हंड्या ते फोडत आम्ही त्या वर्षी अक्षरशः गाजवून सोडलं.
हां, म्हणजे तुम्ही पथकाची जेव्हा सुरुवात झाली, स्थापना झाली तेव्हापासून पथकात आहात.
माझं सांगायला झालं वैयक्तिक तर माझं एक स्वप्न होतं की गोविंदा आपण ज्या ह्याने ईर्ष्येने त्याच्यामध्ये सहभागी झालोय शिवशक्ती गोविंदा पथकामध्ये, तर तिथे ते आठ थरांचं स्वप्न पूर्ण करण्यात आपण सुद्धा तिथे काहीतरी असावं असं एक स्वप्न होतं. त्या अनुषंगाने मी त्या वर्षी यश गोविंदा पथकाचा भाग बनू शकलो नाही. यश गोविंदा पथकाला फक्त एक बाहेरून पाठिंबा आणि प्रशिक्षण देण्याचं काम केलं. पहिल्या वर्षी माझं थोडंसं दुर्दैवच म्हणायला लागेल की पहिल्या वर्षी मी त्या गोविंदा पथकात प्रत्यक्ष शेवटच्या दिवशी सहभागी नव्हतो. बाकीच्या दिवसात मी प्रॅक्टिसच्या कालखंडामध्ये वगैरे त्यांना जी काही मदत लागेल ती करत होतो. पण त्याच्यामध्ये लोमेश एस पाटील, महेंद्र महाडिक, रोशन खोत, समीर जासूद, सूरज खरकर असे बरेचसे हे होते, त्यांनी त्यांनी ती कला आत्मसात केली आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी सहा थर लावले. त्या वर्षी मी आठ थरासाठी शिवशक्ती गोविंदा पथकाचा भाग होतो.
हां, आणि आता दोन हजार अठराच्या आधी जोपर्यंत आपण बघू शकतो की गोविंदा म्हणजे जस्ट सण म्हणून साजरा केला जायचा, पण दोन हजार अठराला गव्हर्नमेंटने प्रो गोविंदा वगैरे आणला. सो त्या रिलेटेड काही एक्सपिरियन्स आहेत का तुमचे?
नक्कीच आम्ही कधी विचार केला नव्हता की यश गोविंदा पथक हा एवढी उंच मजल मारेल. आम्ही फक्त आमचा एक प्रयत्न होता, प्रामाणिक प्रयत्न होता की आपण जे काही सराव करू, जेवढा सराव तितकेच थर लावायचे, जे सुरक्षित थर असल्या पाहिजे. उद्या गोविंदा बाहेर गेल्याच्या नंतर रात्रीचं सगळे जे कुटुंब वाट बघते ते त्यांना चेहऱ्यावर हसू आल्या पाहिजे की नाही, माझा गोविंदा हा सकाळी जो बाहेर पडलेला तो सुखरूप घरी परत आला. त्यानुसार आम्ही ती सरावामध्ये कुठलीही चढाओढ केली नाही. जेवढा सराव तितकेच थर हा आमचं ब्रीदवाक्य ठेवलं. शून्य अपघात गोविंदा हेच आमचं ध्येय ठेवलं आणि त्यानुसार आम्ही प्रॅक्टिस करत गेलो आणि हळूहळू मग थरांची एक एक उंची आम्ही यशस्वीपणे गाठू लागलो. दोन हजार सात साली पहिले यशस्वी सात थर, त्याच्यानंतर दोन हजार आठ साली आठ थराचा प्रयत्न, पण तो थोडासा अपुरा पडला आणि दोन हजार दहा साली पनवेलमध्ये आमची पहिल्यांदा दहा आठ थर लागले आणि त्या आठ थरानंतर मात्र यश गोविंदा पथकाने मागे वळून पाहिलं नाही. प्रत्येक वर्षी त्यांनी आठ थराची यशस्वी सलामी देत दोन हजार अठरा पर्यंत हा कालखंड तसाच चालू राहिला. आणि त्यानंतर थोडंसं दुर्दैव म्हणायचं की कोरोनाचा कालखंड आला कोरोनाच्या कालखंडामध्ये सरकारने जे नियम काढलेले की कुठेही गर्दी करू नये, एकत्र सण साजरे करू नये, तर आम्ही त्या सगळ्यांनी त्या नियमांचं पालन केलं. विभागातच काही सुरक्षित अंतर ठेवून थोडक्या प्रमाणात आम्ही उत्सव साजरा केला. पण ती दोन तीन वर्षानंतर ती कसर भरून काढण्यासाठी सगळ्या बाळगोपाळांनी पुन्हा एकदा सगळे एकत्र आले आणि पुन्हा एकदा आम्ही आठ थर, अगदी यशस्वी आठ थर करून पुन्हा ते व्यवस्थित उतरवायचं हे ध्येय ठेवूनच आम्ही सराव केला. आणि त्याच्यानंतर नऊ थरांसाठी दोन हजार तेवीस साली पहिल्यांदा प्रयत्न केला. तो प्रयत्न आम्हाला काही अंशी दिसला की तो यशस्वी होणार नाही, त्याच्यामध्ये उगाच कोणताही रिस्क फॅक्टर आणायचा नाही, आपले बाळगोपाळ सुरक्षित ठेवणं हेच आपलं पहिलं ध्येय असल्यामुळे आम्ही ती जी प्रयत्न केलेली ती ती ट्राय आम्ही थोडक्यात खाली उतरवली आणि आठ थरांमध्येच आम्ही स्वतःला धन्यता मांडली. पण तेच स्वप्न उराशी बाळगून आम्ही दोन हजार चोवीस साली खूप असे त्याच्यामध्ये अतोनात प्रयत्न केले. महेंद्र महाडिक यांचा विशेष आभार की त्यांनी अगदी झोकून दिलं सरावामध्ये आणि त्यांनी या सगळ्या मुलांकडून, या बाळगोपाळांकडून हे नऊ थर अक्षरशः काढून घेतले. त्यांची खरोखरच खूप मेहनत आहे आणि मी खरोखरच त्यांना म्हणजे अभिमान वाटतोय की माझ्याकडे सुद्धा महेंद्र महाडिक सारखा प्रशिक्षक आहेत. राहुल हडकर जे सहप्रशिक्षक होते, लोमेश एस पाटील सहप्रशिक्षकाची भूमिका त्यांनी खूप एकदम चोखपणे बजावली आणि आमचे नऊ थर सत्यात आणले. याच्यामध्ये सरकारला कुठेतरी वाटलं की दोन हजार अठरा पासून प्रो गोविंदा हा एक नवीन निकष आणावा, जेणेकरून कबड्डीमध्ये जसं प्रो कबड्डी होते, जसं I P L होतं, तसं गोविंदासाठी कुठेतरी प्लॅटफॉर्म निर्माण व्हावा असं कुठेतरी सरकारच्या मनात सन्माननीय प्रतापजी सरनाईक किंवा पूर्वेशजी सरनाईक यांचं एक स्वप्न होतं की आपला गोविंदा सुद्धा साता समुद्र पार गेल्याच पाहिजे किंवा त्यांना सुद्धा नोकरीच्या वेगवेगळ्या संधी प्राप्त झाल्या पाहिजेत. या अनुषंगाने त्यांनी सुद्धा एक स्वप्न पाहिलं की आपला गोविंदा जो मातीतला खेळ आहे तो कुठेतरी मॅटवर जावा, स्टेडियम मध्ये खेळावा, त्याला लोकांनी सन्मानाने पाहावं, या हेतूने त्यांनी प्रो गोविंदाचं आयोजन केलं. दोन हजार अठरा साली खूपच असं त्यांच्या विभागापुरतं ते प्रो गोविंदाचं आयोजन होतं. मुंबई ठाण्यातल्या वेगवेगळ्या गोविंदा पथकांनी हजेरी लावली आणि त्यातूनच कुठेतरी त्यांना प्रो गोविंदाची संकल्पना जी स्टेडियम मध्ये घेऊन जायची ती असं त्यांच्या डोक्यामध्ये आली आणि मग त्यांनी दहीहंडी समन्वय समिती किंवा आता सध्याची कार्यरत महाराष्ट्र राज्य दहीहंड दहीहंडी गोविंदा असोसिएशन यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली खाली पाठिंबा पाठिंब्याखाली त्यांनी एक चांगलं असं प्रो गोविंदाचं आयोजन केलं. खूप यशस्वी आयोजन झालं आणि त्याला पूर्ण आपल्या देशभरातूनच नव्हे वेगवेगळ्या विदेशातून देखील त्यांना कौतुकाची थाप मिळाली आणि प्रो गोविंदा यशस्वी झाला. आणि आज आम्ही सुद्धा स्वतःला एक खेळाडू म्हणून असं एक प्रोफेशनल स्वरूपात बघतोय. आज आम्हाला वेगवेगळ्या कंपन्यांनी प्रायोजकत्व दिलं, त्यांनी वेगवेगळ्या पथकांना नोकरीसाठी हे सांगितलेलं आहे की आम्ही तुम्हाला नोकऱ्या देऊ. हा, सरकारने वेगवेगळे ह्याच्यावर स्तरावर गोविंदाला एक छान असा प्लॅटफॉर्म निर्माण करून दिल्यानंतर वेगवेगळ्या कंपन्यांनीही त्या ह्याच्यामध्ये स्वारस्य दाखवलं आणि प्रत्येक गोविंदा पथकांची जबाबदारी घेतली आहे. त्या गोविंदा पथकातील बाळगोपाळांना, खेळाडूंना आपल्या इकडे नोकरीची संधी उपलब्ध करून दिली आहे. वेगवेगळे त्या लोकांनी त्यांचे खूप असे चांगले भविष्यातील प्लॅन्स आहेत, तर ते मला वाटतं प्रत्येक गोविंदाच्या फायद्याचे असतील. मला वाटतं हा गोविंदा आता मॅटवर गेलाय, त्याच्यात स्टेडियमवर गेलाय, कदाचित कुठेतरी जाऊन पुढे जाऊन तो भारताचं नेतृत्व करेल, ऑलिम्पिकमध्ये कदाचित त्याचा सहभाग होईल. ही आमची दूरदृष्टी झाली, पण आता आम्ही त्याचा भाग आहोत याचा आम्हाला खूप मोठा सार्थ अभिमान वाटतोय. नुसतं गोविंदा गोविंदाच आम्ही केला नाही, तर मधल्या ह्या दोन हजार अठरा ते दोन हजार वीस एकवीसच्या काळात जो करोना संक्रमणाचा काळ होता त्यात नुसतं यश गोविंदा पथकानेच नव्हे तर महाराष्ट्रातील तमाम गोविंदा पथक सगळ्यांनी भरभरून या महाराष्ट्रासाठी, या भारतासाठी योगदान दिलं खूप मोठ्या प्रमाणावर. साधारणतः तीन साडेतीन हजार पेक्षा जास्त एकाच दिवशी रक्तदान शिबिर भरवले गेले आणि त्या रक्तदान शिबिरामधून गरजूंना रक्त उपलब्ध करून दिलं, ते सुद्धा मोफत. त्यानुसार वेगवेगळ्या ठिकाणी महापूर येत आहेत, कुठलेही प्रलय येत आहे, त्यावेळी देखील ही गोविंदा मंडळ अगदी हक्काने त्यांच्या बाजूने उभे राहतात, त्यांना मदत करतात, मदतीचा हात देतात. त्यामुळे नुसतं हा गोविंदापुरतं एक लिमिटेड राहिलेला नाहीये सण. त्या गोविंदातून बऱ्याच जणांना वेगवेगळ्या प्रकारची मदत आणि त्यांना पाठिंबा देण्याचं काम हे सगळे मंडळ करत असतात.
तर तुम्ही जर आता एवढी इन्फॉर्मेशन दिलात, बट तुमच्याकडून असे काही प्रयत्न झालेत का की गोविंदाला जागतिक स्तरावर वगैरे नेण्यासाठी तुम्ही काही केलायत, हातभार लावलाय?
नक्कीच ताई, खूप चांगला प्रश्न विचारलास आणि जिव्हा जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आमच्यासाठी. गोविंदा आमच्या सगळ्यांच्या असं एकदम नसानसात भिनला असताना कुठेतरी या गोविंदाचं स्वरूप जागतिक स्तरावर नेण्यासाठी प्रयत्नशील आम्ही राहिलो. त्यातूनच आमच्यातला बाळगोपाळ विजय सलावकर याने दोन वर्षाचं एक छान असं मेहनत करून रिपोर्ट बनवला आणि आपला गोविंदा देखील आपली ही संस्कृती, महाराष्ट्रीय संस्कृती कुठेतरी जतन व्हावी, याचा हा अमूल्य ठेवा कुठेतरी जतन व्हावा या हेतूने त्याला झपाटलेला आणि त्यांनी त्याच्यातून सगळं काम करत सगळीकडून त्यांनी डॉक्युमेंट जमवत ही सगळी डॉक्युमेंटरी त्यांनी फाईल युनेस्कोसाठी तयार केली. युनेस्को म्हणजे एकशे चौऱ्याण्णव देशाची मान्यता प्राप्त असलेली संस्था जी असे वेगवेगळे अमूल्य ठेवे आपल्या यादीमध्ये जतन करून ठेवत असते आणि आपला महाराष्ट्रातील एकही सण किंवा एकही संस्कृती त्याच्यामध्ये जतन नाहीये किंवा त्याच्यामध्ये नामोल नामांकित नाहीये, याची कुठेतरी त्याला खंत वाटली आणि त्याने हे आपलं सण, ही आपली संस्कृती कुठेतरी टिकावी, ती जपावी म्हणून युनेस्को सारख्या संस्थेमध्ये ही लिस्टेड होण्यासाठी मनापासून प्रयत्न केले आणि त्याच्या प्रयत्नांना आता याच वर्षी चांगल्या प्रकारे यश आलंय. माननीय आशिषजी शेलार यांनी आताच या आताच्या पावसाळी अधिवेशनात हा एक उचलून धरलेला विषय होता की आपली ही संस्कृती, महाराष्ट्राची दहीहंडी संस्कृती या जागतिक स्तरावर नेण्यासाठी युनेस्कोमध्ये नामांकित व्हावी. आणि ते करत असताना त्यांच्या ते सुद्धा लक्षात आलं की अजून काही करता येईल का, तर मग आपली जी पंढरीची वारी आहे ही सुद्धा त्यांनी याच दहीहंडीच्या गोविंदाच्या या संस्कृती बरोबरच त्याचा सुद्धा अमूल्य ठेवा जतन करण्यासाठी पुन्हा त्याचा एक नामांकन केलंय. आणि खरोखरच विजय सलावकर हा यश गोविंदा पथकाचा भाग आहे याचा आम्हाला खूप मोठा अभिमान वाटतो. आणि आज कुठेतरी ही महाराष्ट्र महाराष्ट्राची संस्कृती युनेस्कोमध्ये देखील जतन होईलच याचा आम्हाला विश्वास आहे.
वडाळा जो तुम्हाला आकाशी ड्रेसमध्ये पाहायला मिळतोय.
सोडुनी गोकुळास बार चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे. सोडुनी गोकुळास बार चालला सजारे, मथुरेच दान पाहू दे.
यस, तुम्हाला वर एवढ्या वर कव्हर नाही करता येत.